हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. काय चाललंय, झालं का चहा पाणी? मी पण अजून चहा नाही पिले बरं का, पण उठले आत्ताच. आता अजून आंघोळ वगैरे करायची, जायचं आहे जरा थोडं काम आहे. तर <clears throat> प्यायचा आहे चहा आता. <clears throat> चला म्हटलं एक सकाळी सकाळी व्हिडिओ काढा. दिवस उगालाय आता सूर्य. तर म्हटलं चला सकाळ सकाळचं वातावरण दाखवा तुम्हाला गावाकडचं मस्तपैकी. उशिरा उठले आज. मुंबईला असल्यावर लय धावपळ राहते जीवाची. सकाळी चारला उठा, सकाळ पाणी भरा, काम करून जा, अर्ध अर्ध काम राहिलेलं काम तिथून आल्यावर करा. लय धावपळ राहते जीवाची. तर आज आरामशीर उठले मी आत्ता साडेसात वाजता. तोंड धुतले, आता चहा घ्यायचा आहे, आता आंघोळ करायची, अजून स्वयंपाक करायचा, थोडा नाश्ता पाणी करायचा आणि मग जायचं. उन्हाळ्याचं इकडं काही हिरवं नाही आहे जास्त आता, पाणी नसल्यामुळं. आता एवढी बाजरी पेरलेली ही फक्त आपली आहे, थोडंसं हिरवं इथंच. दुसरीकडे शेतात तिकडं काही नाही आहे, सगळं गवत असं वाळून गेलेलं आहे. कोणी काय माहिती. आता सकाळचे वाजले तर आठ. आता मी असते कामावर तिकडं, पण आता आज जा निवांत चाललं आहे काम आपलं. चहा घ्यायचा आहे आता अजून. कसं वाटतं हिरवंगार वातावरण छान आहे थोडंसं आपलं इथं. तुमचा झाला आहे का चहा? चहा पिलात का तुम्ही पण? आता एवढं ऊन पडून ना, बापरे बापरे बापरे, भयानक ऊन आहे गावाला इकडं.
आहे अजून दोन दिवस सुट्टी. दोन दिवस म्हणजे आता उद्याच्या दिवस फक्त, परा दिवशी जायचं आता मुंबईला <clears throat> बुधवारी. उद्याचा दिवस आहे आता इथंच, मंगळवारी बघू आता. आता पापड्या कुरड्या करा करायच्यात बरं का, पण आता आता काही वेळ नाही आहे मला. आता दुसऱ्या वेळेस आल्यावर करणार. तांदळाच्या पापड्या, बाजरीच्या आणि कुरडया ह्या पण करायचे. पण नंतर आता मेमध्ये आल्यावर, मे जून मेमध्येच आल्यावर आता बघू. अशी दोन चार दिवसाची सुट्टी घेऊन आल्यावर मग करू. तर आता जर चाललाय विचार थोडासा तांदळाच्या पापड्या बनवायच्या, त्या तर सोप्या असतात, काही अवघड नाही एवढं. तर मी बनव बनवणार आहे आपल्या थोड्याशाच, तर दाखवेल तुम्हाला नक्कीच. त्या अवघड नाही आहेत, ते सोप्या आहेत त्या. पण तांदळाच्या ते ह्याच्या गव्हाच्या कुरड्या करायला जरा अवघड असते ते, चीक वगैरे हटायला ते काही जमत नाही जास्त. तर चला मग सकाळ सकाळचा एक व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय. चहा घेते मी आता, आवरते पटकन. Bye bye. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झालं चहा पाणी? मी पण आता चहा पेले आणि भाकरी केल्यात आता बाजरीच्या. या बघा चुलीवर झाल्यात आताच भाकरी, एवढ्यात भाकरी केल्यात. आता भाजी बनवायची वांग्याचं, वांग्याची भाजी बनवायची. मस्त भाकरी झाल्यात, कडक कडक भाजली मस्त भाकर चुलीवर. हात भाजला मस्त, आरावर भाजली भाकर, गरम गरम भाकर आता खायची. आणि आवरायचं आहे पटापटा आता. आणि शेंगदाण्याचं आता कूट टाकून त्याला सुकं वांगं बनवायचं आहे. हे बघा छान मस्त भाकरी बनवल्यात. आता आवरते मी आता. ऊन पडायला लागले आता चांगलंच. पिल्लू सोडलं मोकळं आहे बघा, कुठं गेलं? चल चल चल, <clears throat> कसं पळतंय ते बघा. चल का, चल इकडे, चल चल.
चला कसे व्हिडिओ वाटते सांगा. आता आवरते पटापटा, मी लय ऊन पडतंय आता गावाला इकडे. सकाळी आता शिकतं साडेआठ वाजले असतील मला वाटतं. आवरते आता, उन्हाच्या आधी जाऊन येते, काम आहे थोडंसं. तर आपल्याला तांदळाच्या पापड्या करायच्या थोड्याशा. तर तांदूळ धुवून भिजायला टाकलेले दाखवते तुम्हाला मी थोडे. एक आठव्याच्याच करायच्यात आपल्याला, काय एवढं काय करायला वेळ नाही आहे. घरात अंधार आहे सगळा. लाईट गेली आता, काय माहिती लाईट कधी येते. ह्याच्या पातेल्यामध्ये भिजायला टाकले तांदूळ वे दिसतात धुवून. हे आता याला पाण्यातून काढून सुकवायचे, वाटायचे थोडेसे बारीक करायचे आणि रात्रभर भिजत ठेवायचेत. मग मग सकाळी हटून बनवायच्या त्या पळीने टाकायच्या पापड्या. तर चला, हे बघा मेंढरं चालले तिथून चारायला तिकडं रानामध्ये चालले.
ध्यान दे ना
हाय, हाय, हाय.
इकडे तिकडे येले ना यार, काय यार तुम्ही माणसात
हम्म, चालले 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 बघा, चालले मेंढरं चारायला रानात. गाई आहेत त्याच्यात, म्हशी.
इकडे कुठे आलं
लय ऊन पडले.
मग बोललं राग आहे ना जायचे माणसं वरा तुमच्या.
चालले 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 इकडे बाजरीला येत होते ते, गेले लांब आता. असंच आपण आता बाजरीला एक चक्कर मारू. अरे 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 इकडं तर काय बाजरी नाही बाबा. हे बघा बाजरी कशी इकडची. काय ऊन पडले गावाला. गेले आता मेंढरं लांब गेले.
अरे तिथं हरभऱ्याचा भूष रे.
तर चला आता नाश्ता करून घेते ना, आवरते पटकन. उन्हाच्या आधी जाऊन येते. ऊन तर झालंच आहे, असं बी तसं बी, आता काय करावं, जावं लागेल आता चालत चालतच. तर चला कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. व्हिडिओला मी सांगते पहिलंच, लाईट नाही इकडे गावाकडं, आता दिवसभर लाईट नाही, आता कधी येते ते काही सांगता येत नाही. पण व्हिडिओ आता माझे यायला वेळ लागणार आहे, टाईम लागणार आहे अपलोड करायला. तर पहिले काढून घेते व्हिडिओ आणि लाईट आल्यावर मग आता जेव्हा लाईट येईन तेव्हा ते टाकावं लागते पहिले.
असे बरेच आता व्हिडिओ काढून घेतलेत, पण आता लाईटच नाही त्याच्यामुळं मग ते काय टाकता येत नाहीत मला, पण उशीर होईन टाकायला. जेव्हा लाईट येईन, मोबाईल चार्जिंग होईन, मग तेव्हा टाकावं लागते ना. आता गावाकडे असं लाईटीचाच प्रॉब्लेम असतो आहे, काय करायचं. तर चला मग ठेवते, बाय बाय.